अशा प्रकारची चाट एकदा बनवाल तर बाहेरची चाट खायला विसरून जाल. नमस्कार, Geetas Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया कुरकुरीत चपाती चाट. यासाठी आपल्याला लागणार आहे चपाती, त्याचे लहान तुकडे आपण तयार करून घेऊया. चाटसाठी आपल्याला लागणार आहे फिक्की बुंदी, बारीक चिरलेला टोमॅटो, हिरवी पुदिना चटणी, बारीक चिरलेला कांदा, चाट मसाला, बारीक शेव, बारीक कोथिंबीर आणि आंबट गोड चिंचेची चटणी. येथे आपण घेणार आहोत एक वाटी घट्ट फेटून घेतलेलं दही. सर्वात प्रथम बारीक तुकडे केलेली जी चपाती आहे ती आपण तळून घेणार आहोत. अगदी लालसर कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. यासाठी गॅस आपण मोठा ठेवायचा आहे, त्यामुळे चपाती लाल आणि कुरकुरीत तळल्या जाईल. चपातीचे तुकडे आपले तळून झालेले आहेत. चाट बनवायला आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम चपातीचे कुरकुरीत तुकडे घेऊन घेऊया. यावर फेटून घेतलेलं दही आवडीनुसार तुम्ही टाकून घ्याल. यावर टाकणार आहेत आपण बारीक चिरलेला टोमॅटो, यानंतर बारीक चिरलेला कांदा, पुदिन्याची घरी बनवलेली हिरवी चटणी, चिंचेची आंबट गोड चटणी. सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यावर टाकूया आपण कोथिंबीर, चाट मसाला आवडीनुसार, फिक्की बुंदी, यानंतर बारीक शेव, पुन्हा एकदा बारीक चिरलेली कोथिंबीर. झटपट आणि चविष्ट अशी कुरकुरीत चपाती चाट लगेच तयार होते. यानंतर कुरकुरीत झालेले आपले पोळीचे तुकडे टाकून घेऊयात. चाट आपली तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.